आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फवडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्याकडे आहे गावावरून आणलेली भेळ. त्याच्यासाठी एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे, दोन चांगले लाल लाल टोमॅटो बारीक कापून घेऊयात, कोथिंबीर ताजी ताजी कापून घेतली आहे, तीन चार हिरव्या मिरच्या ज्या एकदम कोवळ्या कोवळ्या आहेत, झणझणीत भेळ खूप छान लागते, त्या देखील मिरच्या बारीक कापून घेतल्यात. आता एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर भेळ घालून घेतली. याच्यामध्ये आपण कापून घेतलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. आपण इथे कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या बारीक कापल्यात, कोथिंबीर घेतली, तर हे सर्व साहित्य घालून घेतलं. आणि भेळ करण्यापूर्वी अर्धा तासापूर्वी एका वाटीमध्ये मी चिंच आणि गूळ थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घातले होते. सर्व साहित्य कापलेलं घालून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये चिंच गुळाचा कोळ घालणार आहे. तर तुम्ही इथे तुमच्याकडे कैरी असेल ती बारीक कापून घालू शकता, डाळिंबाचे दाणे घालू शकता किंवा मोड आलेले मूग आणि मटकी हे देखील घालू शकता. खूप छान लागते भेळ. तर चला, चिंच गुळाचा कोळ आपला तयार आहे. त्याला मी थोडंसं मिक्स केलं आणि चार पाच चमचे मस्त असा याच्यामध्ये घालून भेळ मिक्स केली. मिक्स केल्यानंतर असं वाटलं की अजून थोडासा चिंच गुळाचा कोळ हवा आहे. हे मस्त आंबट गोड ताजं ताजं पाणी भेळेला एक अतिशय उत्कृष्ट चव देतं. मस्त झणझणीत ओली भेळ तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.